सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताचा खूप महत्त्वाचा विषय आहे, एकदम वेगळा आहे की सगळ्याच भरतीसाठी जे काही शॉर्टकट मार्ग आहेत ते शॉर्टकट मार्ग सध्या महाराष्ट्र किंवा जे काही आपल्या राष्ट्रातील इतर राज्यांमध्ये जे काही शॉर्टकट मार्गाचा अवलंब केला जात आहे त्या ह्याच्यासाठी मग ह्याच्यामध्ये वेगवेगळे प्रमाणपत्र असतील, दिव्यांग असतील, त्याच्यामध्ये समांतर आरक्षणाचे वेगवेगळे प्रमाणपत्र असतील, कास्ट सर्टिफिकेट असतील किंवा इतर जे काही गोष्टी आहेत त्या प्रमाणपत्रांच्या बाबतीत आजचा हा व्हिडिओ असणार आहे की सर कशा पद्धतीने विषय चालू आहेत किंवा हे क्रॉस व्हेरीफिकेशन कुठंपर्यंत होणार आहे, हे मागं कितीपर्यंत जाणार आहे किंवा ह्याच्या पुढं कशा पद्धतीने त्यांचं नियोजन असेल आणि हे झालंच पाहिजे का किंवा हे व्हायला नको, अशी पूर्ण इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे, लक्षात ठेवायचं. सो गेले खूप महिने झालं विद्यार्थ्यांचे मेसेज पण येत होते, सर ते समांतर आरक्षणाचा काहीतरी विषय करा किंवा समांतर आरक्षणाचं प्रकरण थोडंसं पुढे घ्या. तर अशा पद्धतीनं आपण आज समांतर आरक्षण प्लस कास्टमधील जे काही फ्रॉड सर्टिफिकेट वगैरे आहेत त्याच्यावरती आपण आज बोलणार आहोत. तर सुरुवातीला एक विनंती करतोय की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवेल. गेले कित्येक महिने झालं, फक्त जवळजवळ एक महिना झालं फक्त टी व्ही न्यूजवर आल्यानंतर फक्त पूजा खेडकर, पूजा खेडकर, पूजा खेडकर, त्याच्याशिवाय दुसरं काय दिसतच नाहीये महाराष्ट्राला. ठीक आहे. आणि हे प्रकरण का गाजलं, कारण की तिने प्रायव्हेट गाडीवरती काय लाल दिव्याची गाडी लावलेली, लाल दिव्याची बत्ती लावलेली होती, दिवा लावलेला होता. तर ह्याच्या पद्धतीनं ते प्रकरण गाजलं. प्रायव्हेट कारवरती लावल्यामुळं हे प्रकरण पुढं आलं आणि ज्या इतर घटना ज्या होत्या त्याच्यामध्ये मग त्याचा खुलासा झाला की तिनं दिव्यांग सर्टिफिकेट चुकीचं मिळवलेलं होतं, फ्रॉड करून मिळवलेलं होतं. ज्यांनी हे सर्टिफिकेट दिलेलं होतं त्यांच्यावर सुद्धा कारवाई होणार का, आणि एकंदरीत सरकार ह्या गोष्टीला वेळ का लावतं ह्या गोष्टीचा खूप महत्त्वाचा विषय आहे. अशा पद्धतीनं की पूर्ण बाप सुद्धा एक क्लास वन ऑफिसर, ही सुद्धा क्लास वन ऑफिसर, कारण की त्यांना पूर्ण रस्ता माहीत झालेला असतो. एक क्लास वन ऑफिसर असेल तर त्यांना पूर्ण ट्रॅक माहीत झालेला असतो, लक्षात ठेवायचा. आपल्यासारख्या सर्वसामान्य माणसांना तिथेपर्यंत जाताना दहा वेळा उठावं लागते, दहा वेळा पडावं लागते, तरी सुद्धा आमची जीत होत नाही. याचा विषय अशा पद्धतीने आहे की प्रॉपर ट्रॅक माहीत नसतो आपल्याला अशा पद्धतीनं. आज जर आम्ही बघायला गेलो तर आम्ही स्पोर्ट्समध्ये गेले सोळा सतरा वर्ष झालं आम्ही सुद्धा काम करतोय. आम्हाला माहीत झालंय की बाबा नॅशनल सर्टिफिकेट, इंटरनॅशनल सर्टिफिकेट असेल तर कोणते वे वापरावे लागतील की प्रॉपर एखाद्या मुलानं पाच सात सात आठ वर्ष जर प्रॅक्टिस केली तर तो तिथपर्यंत जाऊ शकतो. पण आमच्यात सुद्धा बघायला गेलं तर आम्हाला सुद्धा असे भरपूर कॉल येतात अजून सुद्धा सेटिंग लावायला की सर आम्ही तुम्हाला चार लाख देतो, पाच लाख देतो, असं करतो तसं करतो, आणि आम्हाला एखादं सर्टिफिकेट भेटते का बघा.
तर आजपर्यंत असा एकालाही आम्ही मदत केलेली नाही आहे. आम्हाला माहित आहे प्रामाणिक विद्यार्थी घडवत असताना त्याच्या पाठीमागे किती तास, किती वेळ, किती दिवस द्यावे लागतात ते आम्हाला सुद्धा माहिती आहे, लक्षात घ्या. त्यामुळं आजपर्यंत एक सुद्धा काळा डाग लावून घ्यायला नाही आहे आम्ही आणि घेणार पण नाही. तुम्ही जर बघायला गेलं तर दोन हजार दहा पासून ते दोन हजार एकोणीस पर्यंत जवळजवळ हजारो पोरांची जे क्रॉस व्हेरिफिकेशन होऊन बाहेर पडलेली मुलं आहेत त्यांची यादी माझ्याकडे सुद्धा आहे. स्पोर्ट्समधली सांगतोय कारण आम्ही स्पोर्ट्समध्ये काम करतोय, ठीक आहे. सो ती जी मुलं आहेत आणि प्लस आता जी क्रॉस व्हेरिफिकेशन पडून जी बाहेर आहेत किंवा काही लोकांचे सर्टिफिकेट जे आहेत ते पेंडिंग आहेत, तर अशा मुलांचे सुद्धा माझ्याकडे आहेत जे हे केलेलं आहे, त्यांना पात्र अपात्र म्हणून असं घोषित केलेलं आहे. जवळजवळ दोन तीन याद्या आता नवीन लागलेल्या आहेत, त्याच्यामध्ये जे अपात्र खेळाडू आहेत लक्षात ठेवा किंवा प्रलंबित खेळाडू आहेत त्यांच्या सुद्धा याद्या आमच्याकडे परफेक्ट आहेत, लक्षात ठेवायचं. कुठला गेम कसा चालतोय, कुठल्या गेमला कशाची मान्यता आहे, जर राज्य लेवलचे जर असतील तर त्यांना कशाची मान्यता आहे, स्टेट सेंट्रलचे गेम असतील तर ते वेगळे असतात, स्टेटचे गेम हे वेगळे असतात. हे आमचं आता पूर्ण मी जेवढं जगलो त्यातलं निम्मे वर्ष ह्याच्यातच गेलेलं आहे, समजलं. सो आम्हाला माहिती आहे की कुठलं सर्टिफिकेट कुठं चालतंय, वर्ग तीन साठी वर्ग चार साठी कुठलं सर्टिफिकेट चालतंय, वर्ग दोन साठी कोणतं सर्टिफिकेट चालतंय, वर्ग एक साठी कोणते गेम चालतात, या सुद्धा सगळ्या गोष्टी आम्हाला माहित आहेत का आम्ही गेल्या भरपूर वर्ष झाले यातच काम करतोय. सो खूप महत्वाचा विषय होता मुलांचा की सर आम्हाला खूप कॉल येतात, खूप रिक्वेस्ट करतात सगळे सर्वजण, लक्षात घ्या, तर असं करा सर, तसं करा, तुम्हाला एवढं देतो तेवढं देतो. आम्हाला कोणतेही आमिष नको आहे. आम्ही जे नाव मिळवलंय गेल्या पंधरा सोळा वर्षामध्ये ते आम्हाला पंधरा मिनिटामध्ये किंवा पंधरा सेकंदामध्ये किंवा पंधरा दिवसामध्ये आम्हाला घालवायचं नाही, आम्ही तेच जपतोय. ह्याच्या व्यतिरिक्त अजून सुद्धा काही संघटना आहेत, अजून सुद्धा काही स्पोर्ट्स आहेत, लोकांना माहित नसते I O C म्हणजे काय, इंडियन ऑलिम्पिक कमिटीची मान्यता लागते गेमला वगैरे. ओके, सो ह्या गोष्टी काहीच माहित नाहीत. एखादा खेळ कशा पद्धतीने चालतोय, त्याचे रूल्स रेग्युलेशन काय असतात, तो गेम आतमध्ये कसा असतो, शाळेला शालेय स्तरीला मान्यता आहे पण युनिव्हर्सिटीला मान्यता नाही, तर तो गेम कुठे चालतोय, दोन्हीला पण मान्यता आहेत तर तो गेम कुठे चालतो, त्याच्या स्टेजेस काय आहेत, स्कूल गेमला किती स्टेज आहेत आणि युनिव्हर्सिटीला किती स्टेज आहेत, जर ऑफिशियल आपण एखाद्या संघटनेकडून खेळायला गेलो तर त्याच्यासाठी किती स्टेजेस आहेत, युनिव्हर्सिटीला गेलो तर त्याला एज कॅटेगरी एज कॅटेगरी असते की तुम्हाला इथून तुमचं एज असेल तर तिथं तुम्ही पार्टिसिपेट होऊ शकताय, नसेल तर तुम्ही होऊ शकत नाही. सो अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आम्हाला माहिती आहेत. सो काही मुलांचा असा प्रश्न होता की सर स्पोर्ट्समध्ये सुद्धा बोगसपणा आहे का, तर आहे, खूप मोठ्या प्रमाणात आहे. मी नाही म्हणत नाही किंवा माझं फील्ड आहे म्हणून मी लपवून वगैरे ठेवायचा प्रयत्न करत नाही, कारण आम्ही प्रामाणिक पोरं घडवल्यात, आम्हाला माहित आहे. आमची लय गाजली नसतील पण आमचे जे गाजलेत ते आमच्या जीवावरती, आमच्या हार्डवर्कवरती ते गाजलेले आहेत, ठीक आहे. पण काही जण शॉर्टकट गेलेले आहेत, शॉर्टकट गेलेले आहेत, काही जण डिपार्टमेंटमध्ये लागलेले पण आहेत, काही जण डिपार्टमेंटमध्ये लागलेली पण आहेत, लक्षात ठेवा. आणि मग जे आता क्रॉस व्हेरिफिकेशन चालू आहे ते व्हायला पाहिजे का नको हा प्रत्येकाचा प्रश्न होता. तर शंभर टक्के क्रॉस व्हेरिफिकेशन झालं पाहिजे. तुम्ही जर पाठीमागे जर पाठीमागच्या वर्षी मी एक व्हिडिओ टाकलेला होता, त्याच्यामध्ये एक पूर्ण विश्लेषण केलेलं होतं की टंकलेखनचं सर्टिफिकेट डुप्लिकेट मिळवून, टंकलेखनचं म्हणजे टायपिंगचं सर्टिफिकेट डुप्लि डुप्लिकेट मिळून दोन हजार अकराला एक क्लार्क म्हणून लागलेला होता एक्स वाय झेड व्यक्ती, तेव्हा दोन हजार तेवीसला क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये बाहेर पडला. दोन हजार तेवीसला तो क्रॉस व्हेरिफिकेशनमधून बाहेर पडला, म्हणजे जवळजवळ दहा अकरा वर्ष त्यांनी नोकरी मिळवलेली होती. त्याच पद्धतीनं त्याच्या पुढे जाऊन ॲडव्हान्स लेवलला आता पूजा खेडकर जर टॉप लेवलची टॉप लेवलची अधिकारी होत असेल तर ह्या तुमच्या आमच्या सर्वसामान्य व्यक्तीनं एवढं शिकून पोट मारून आईबाबाला कंडिशन बघितले सर्वांनी, सांगायची गरज नाही. ग्रामीण भागातच मोठा झालोय, ग्रामीण भागामध्ये सुद्धा अजून सुद्धा आवाज उठवतोय, ग्रामीण भागामध्येच अजून सुद्धा काम करतोय. सो ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही पोट मारून करताय, त्या कशासाठी करताय की बाबा पुढे जाऊन आम्हाला पाच सहा वर्षामध्ये एक कंटिन्युटी सातत्यपूर्वक अभ्यास केल्यानंतर एखादी वर्ग दोन व एखादी वर्ग तीन एखादी वर्ग चारची नोकरी मिळावी. आणि हे जे पैसेवाले लोक आहेत ते डायरेक्टली नोकरीच विकत घेतात, नोकरीच विकत घेतात. एवढं द्या, चला विषय संपला, पुढं काय होणार नाही, सगळी सेटिंग आमची आहे. पण आता हे जे प्रकरण बाहेर पडलंय, क्लास वन ऑफिसर युपीएससी मधनं लागत असेल, युपीएससीनं सुद्धा पाच ते सहा वेळा तिला ह्याच्यासाठी जे काही तिचं दिव्यांग सर्टिफिकेट आहे किंवा तिचं जे मेडिकल चेकअपसाठी बोललेलं होतं, तिनं वारंवार रिझन दिलेलं होतं, वारंवार रिझन दिलेलं होतं, सहा टाइम रिझन दिलेलं होतं तिला, त्या म्हणजे आयोगाला, युपीएससीला, बरोबर आहे. मग सहा टाइम रिझन दिल्यानंतर सातव्या टाइम तिचं सिलेक्शन का केलं, हा एक मुद्दा महत्वाचा आहे लक्षात ठेवायचं. त्याच्यावरती मी आवाज उठवणार होतो, पण पोलीस भरतीमुळे वारंवार इकडे तिकडे भटकू शकत नाही, इकडे तिकडे गोष्टी जाऊ शकत नाही, कारण कंटेंट एवढे असतात की कुठलं कंटेंट हाताळायचं तेच कळत नाही आणि मुलांबरोबर कसं ते पोचवायचं तेच कळत नाही, एवढा विषय आहे, समजलं. सो खूप महत्वाचा विषय होता की हे जे समांतर आरक्षणाचा विषय आहे, समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेट्स आहेत, त्याच्यामध्ये मग तुम्हाला माहिती आहे अनाथ आहे किंवा इकडं स्पोर्ट्स आहेत, वेगवेगळे सर्टिफिकेट्स आहेत समांतराचे, समांतर आरक्षणाचे, जे लगेचच भेटतात, आठवड्याभरामध्ये एक महिन्यामध्ये पैसे दिले की लगेचच मिळतात. असे सर्टिफिकेटचा फायदा घेऊन परीक्षेमध्ये मेरिट कमी लागतंय म्हणून आपलं पैशावरती ते सर्टिफिकेट विकून घे विकत घेतात आणि एखादी नोकरी मिळवण्याचा प्रयत्न हा शॉर्टकट विद्यार्थ्यांचा असतोय, विद्यार्थिनींचा असतोय. सो हे कुठेतरी चुकतंय महाराष्ट्रामध्ये, चुकलेलं आहे, खूप लोक लागलेले आहेत. गेल्या पंधरा ते वीस वर्षाचं क्रॉस व्हेरिफिकेशन हे होणार आहे असं मधल्या काळामध्ये मला समजलेलं होतं आणि ते व्हायला पाहिजे का, तर शंभर टक्के ते क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे, शंभर टक्के ती क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे. त्याच्यामध्ये लागलेली सगळी बाहेर पडायला पाहिजे, सगळी जी आहे ती सगळी लागलेली बाहेर पडली आणि सगळ्यांनीच धसका घेतलाय. दिव्यांग सुद्धा सर्टिफिकेट जे आहे ते सुद्धा असेल, प्रकल्पग्रस्तामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात फ्रॉड आहे. पोलीस भरतीला मी मार्गदर्शन करत असताना गेले एक वर्ष झालं बघितलंय, ऑनलाईन मध्ये सुद्धा मुलांसोबत बोललेलो आहे, ऑफलाईन सुद्धा बघितलेलं आहे. प्रकल्पग्रस्त असेल, भूकंपग्रस्त असतील, स्पोर्ट्सवाले असतील, पदवीधर अंशकालीन असतील, काहींना माहीत पण नाही पदवीधर अंशकालीन काय असतं, तर त्यांना सुद्धा सर्टिफिकेट दिलेले आहेत वेगवेगळ्या डिपार्टमेंटनं. मग हे दिलंय दिलंय कोणी दिलंय कोणी त्यांच्यावर सुद्धा शिक्षा, त्यांना सुद्धा निलंबित करायला पाहिजे, कारण की त्याच्यावरती साईन शिक्का वगैरे सगळा असतो. तर शंभर टक्के ते कारणीभूत असतील, ते वर्ग दोन असतील किंवा वर्ग एक असेल, कोणी असेल, त्या सर्वांना डायरेक्टली निलंबित करायला पाहिजे. हा माझा वैयक्तिक विचार आहे, वैयक्तिक विचार आहे. कारण की त्यासाठी सुद्धा काही मुलांनी प्रामाणिक पाच सहा वर्ष घासलेली असतात आणि मग त्यांना कळत पण नाही की बाबा आमची जागा का गेली, आमचं काय झालं, आम्ही एवढे अभ्यास करतोय, निराशा का होते. जे प्रामाणिक मुलं आहेत त्यांना इथं चान्स भेटायला पाहिजे, अशी माझी वैयक्तिक भूमिका आहे, अशी माझी वैयक्तिक भूमिका आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जे पूजा खेडकरचं प्रकरण पुढे आल्यानंतर आता दिव्यांगांचं सगळंच क्रॉस व्हेरीफिकेशन चालू आहे. काही त्याच्यामध्ये त्यांना विरोध पण होत आहे, काही प्रकरणामध्ये सरकार लक्ष पण घालत आहे. पण प्रामाणिकपणे जर काम झालं, जर सरकारने याच्यामध्ये प्रामाणिक काम झालं तर जवळजवळ आता गव्हर्नमेंटमध्ये असणारे दहा टक्के लोक बाहेर पडतील, दहा टक्के लोक बाहेर पडतील एवढं लक्षात ठेवायचं क्रॉस व्हेरिफिकेशनमध्ये. कारण की बोगस सगळं मिळून जर तुम्ही जर असं प्रकरण जर आणि नोकऱ्या मिळवत असाल तर ह्या गोष्टी खूप चुकीच्या आहेत, लक्षात ठेवायचं. कारण की आपण सुद्धा त्याच समाजामध्ये राहतोय, कारण तो समाज सुद्धा मागासलेला होतोय नंतर नंतर, लक्षात ठेवायचं. ह्याच्या पुढे जाऊन सुद्धा कास्टचे सर्टिफिकेट सुद्धा डुप्लिकेट मिळवलेली लोक आहेत, कास्ट सर्टिफिकेट सुद्धा डुप्लिकेट मिळवलेले लोक आहेत. टंकलेखनचा विषय आहे, टायपिंगचा विषय आहे, समांतर आरक्षणाचे सर्टिफिकेट आहेत. एखादा कोर्स असतो, एखाद्या ठराविक, आता काय करायला लागले, कॉम्पिटिशन वाढले, कॉम्पिटिशन वाढले त्यामुळे काय करले, शॉर्ट कोर्स वगैरे जे असतात ते सुद्धा डुप्लिकेट मिळण्याचे प्रयत्न चालू आहेत. तुम्ही एवढं द्या, आम्ही एवढं करतो. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आता समाजामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये इझी झाल्यात त्याला कुठेतरी चाप बसायला पाहिजे, त्याला कुठेतरी लगाम बसायला पाहिजे, असं मला वैयक्तिक वाटतं. खूप महत्त्वाचा विषय आहे की गेले खूप दिवस झाला मला तो विषय घ्यायचा होता, पण मुलांचा विषय असा होता की सर व्हायला पाहिजे का नाही व्हायला पाहिजे का. तुम्हाला मगापासून दोन तीन उदाहरणं पण दिली की सर हे बरोबर आहे आणि ह्याच्या पुढे सुद्धा एकदम स्ट्रिक्टली व्हायला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, क्लास वन पासून ते क्लास फोर पर्यंत सगळ्यांचं चेकिंग व्हायला पाहिजे. ते वरिष्ठ अधिकारी आहेत म्हणून त्यांना रिस्पेक्ट देऊन तिथं त्याचा काय संबंध नाहीये. ते लागायच्या आधी सुद्धा कनिष्ठच होते, लक्षात ठेवायचे. सर्वसामान्यच असतो, कुठलाही व्यक्ती असू दे, कोणताही व्यक्ती असू दे, तो पूर्ण आपल्या भारतातला असू दे, सांगतोय कुठल्या पण राज्यातला असू दे, ज्यावेळी तो क्लास वन व्हायचा असतो त्याच्या अगोदर तो सर्वसामान्यच असतोय आणि तो लागल्यानंतर त्याला दर्जा मिळतोय, समजलं. त्यामुळे त्यांचं सुद्धा क्रॉस व्हेरिफिकेशन सगळ्यांचं व्हायला पाहिजे आणि करायला हे जास्त वेळ लागणार नाही. हे क्रॉस व्हेरिफिकेशन करायला वेळ लागणार नाही. जास्तीत जास्त दीड दोन महिन्याचा अवधी जर घेतला आणि सगळ्या डिपार्टमेंटचे step by step cross verification केले सरकारनं एकदम प्रामाणिकपणे, तर कुठंतरी ह्या गोष्टी बाहेर पडतील. मी सांगतोय पूर्ण भारतामध्ये दहा ते पंधरा टक्के लोक ही बाहेर पडतील, लक्षात ठेवा. डिपार्टमेंटमध्ये लागलेली लोक जे आहेत ती सगळी बाहेर पडतील, बाहेर पडतील म्हणजे बाहेर पडतील. हो जो भोंगळपणा आहे, जे सर स्पोर्ट्स सर्टि स्पोर्ट्स सर्टिफिकेटसाठी सुद्धा दोन लाख चार लाख वगैरे वगैरे, काही अशा संघटना पण आहेत. आता कालच एका विद्यार्थ्यासोबत माझं बोलणं झालं, काल एका विद्यार्थ्याने मला मेसेज केलेला होता की सर माझ्याकडं कुठलं स्टेट लेवलचं कबड्डीचं इन्व्हिटेशनल मी खेळलेलं सर्टिफिकेट आहे आणि त्याच्यावरती पोलीस भरतीचा फॉर्म भरलाय सर, आणि माझं काम होईल का? मी म्हणतो तुझ्याकडे सर्टिफिकेट अप्रूव्ह केलेलं आहे का पुणे बॉलिबॉडीकडनं केलेलं आहे का? तर ते सर काय असते ते मला माहित नाही. संपला विषय, ते इथंच बाहेर पडलं.
इथंच बाहेर पडलं. दोन हजार एकवीसच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा मी काही गोष्टी त्याच वेळी मुलांना सांगितलेल्या होत्या की ज्यावेळी फायनल डॉक्युमेंट चेकिंग असतं, ज्यावेळी लेखी होते, ज्यावेळी फिजिकल होते, या दोन्ही दोन्हींचे एकत्रित कट ऑफ लागतो आणि त्यानंतर एक फायनल डॉक्युमेंट चेकिंग असते. त्या फायनल डॉक्युमेंट चेकिंगमध्ये अशी मुलं गावलीत की त्यांच्याकडं क्रॉस म्हणजे हे नव्हतं, सर्टिफिकेट अप्रूव्ह केलेलं नव्हतं पुणे बालेवाडीकडून. एक उदाहरण देतोय स्पोर्ट्सचं म्हणून. अशा पद्धतीनं प्रत्येक समांतर आरक्षणाची समांतर आरक्षणाची प्रत्येक एक विभाग आहे डिपार्टमेंटचा, त्यांच्याकडून ते व्हेरिफिकेशन व्हायला लागतं. त्यांच्या लिस्टमध्ये तुमचं पीडीएफमध्ये तुमचं नाव जावं लागतं, तर आणि तरच तुम्हाला तिथं त्या आरक्षणाचा लाभ घेता येतोय. अदरवाईज तुम्हाला डायरेक्टली डिस्क्वालिफाय करतात. समजलं? काल त्या मुलग्याला सांगितल्यानंतर तो शॉक झाला एकदम. मला म्हणला, सर माझं अठ्ठेचाळीसचं ग्राउंड आहे, मला नव्वदचं लेखीचं मी प्रॅक्टिस करतोय, लेखीचा आता सराव आहे माझा. मग विचार करा, हे पोरगा आत्ताच बाहेर पडलं. कालच चॅटिंग झाले माझे त्याच्याबरोबर. त्याला मी काल सांगितलं, तुझं जर प्रॉपर लिगली सर्टिफिकेट असेल तर मग तू ज्या कोचकडं खेळायस, ज्या शाळेकडं खेळायस, ज्या युनिव्हर्सिटीकडं खेळायस, ज्याच्या संघटनेकडून खेळायस त्याच्याकडे जा, फॉर्म भर आणि नेऊन दे. ते जर सर्टिफिकेट परत आलं अवैध आहे म्हणून, तर समजायचं तो गेम फ्रॉड आहे, संपला विषय. सो अशा पद्धतीनं अशा पद्धतीनं समाजामध्ये वेगवेगळे घटक आहेत. दिव्यांग सर्टिफिकेट सुद्धा भोगस खूप आहेत, काय विषय नाही आहे. चार आणा दिला, चार पैसे दिले की चांगला सुद्धा पांगळा होतो, चांगला सुद्धा पांगळा होतो आणि त्याला मग आपण दिव्यांग म्हणून ओळखलो जातो. माहीत पण नसते. बॅनर लावलेले असतात गावामध्ये की असं असं पोलीस भरतीमध्ये झाला किंवा पोलीस भरतीमध्ये दिव्यांगला आरक्षण नाही सोडा, त्याच्या अगोदर जर झेडपीचा वगैरे असेल तर कुठे असेल तर असं असं आपल्याला कार कॅनॉन इन्स्पेक्टरची पदवी मिळाली असं लिहितात फक्त. बाकी त्यांना कुठल्या गटातनं कशातनं काय मिळालं कोण लिहित नाही, लक्षात ठेवायचं. कारण की जे झाकायचं असते ते झाकूनच ठेवलं असते. समजलं? ज्यावेळी तो वास यायला लागतो त्यावेळी तो समाजाला कळायला लागतंय. आता पूजा खेडकरचा वास आला, पूर्ण समाजाला कळाला. तर युपीएससी मधून जर अशा भोंगळ कारभार झाले असतील तर एवढा युपीएससी आणि एमपी एमपीएससी वरती विश्वास आहे. आज पण मी एखादी एक बातमी बघितली की एमपीएससी मध्ये सुद्धा घोटाळे झालेले आहेत म्हणून सरळ सरळ सांगितलेलं आहे. हे सगळ्यांचे क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे, सगळ्यांचे क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायला पाहिजे आणि सगळे बाहेर पडायला पाहिजेत, सगळे सगळे बाहेर पडायला पाहिजे. कारण मी एक खेळाडूमधून मोठा झालोय, आंतरराष्ट्रीय लेवलला रेफ्रीशिप केलोय भरपूर वेळा, एवढे मोठ्या पदांवरती सुद्धा काम करतोय. माझं पण स्पोर्ट्समधनं आरक्षण आहे, माझं वैयक्तिक स्पोर्ट्समधनं आरक्षण आहे, मी सुद्धा पाच टक्के आरक्षणामधला एक खेळाडू आहे. पण जवळजवळ सोळा वर्ष अविरत कार्य केल्यानंतर कुठं आम्ही त्याच्यामध्ये बसलो आणि ते सर्टिफिकेट आम्ही व्हेरीफाय करून मी सुद्धा समांतर आरक्षणामधला एक प्लेअर आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळे मला माहिती आहे की ते घासायला लागते. आज आम्ही कोचिंग करत असताना सुद्धा कोणत्याही वाम मार्गाचा वापर करत नाही, कोणत्याही शॉर्टकटचा वापर करत नाही. यावेळी नाही बसलं ना, चला मुलांना थोडासा सपोर्ट करायचा, आधार द्यायचा, आत्मविश्वास द्यायचा, पुढच्या वर्षी प्रयत्न करू. पण पुढच्या वर्षी म्हणजे तीनशे पासष्ट दिवस त्या पोरासाठी दररोज एक तास वेळ द्यावाच लागतो आम्हाला, दररोज एक तास वेळ द्यावाच लागतो, तेव्हा कुठं आमच्या पॉसिबिलिटी वाढतात.
हा विषय आहे. समज असो, एवढा विषय नाही आहे सोपा. पण काय झालंय, काही संघटना ज्यांना मान्यता नाहीत, ज्या संघटना ज्या खेळांना मान्यता नाहीत ती काही पण करायला चालू करतात, काही पण करायला चालू करतात. विद्यार्थ्यांना आम्हीच दाखवायचं काय तर करायचं आणि एखादं सर्टिफिकेट घेऊन द्यायचं. ज्यावेळी ते पुढे जाते, ज्यावेळी ते बाहेर पडते त्यावेळी विश्वास जातोय, मग त्यांच्या त्यांच्यात भांडणं होतात. पण हे प्रकरण एवढं बाहेर पडत नाही की पूर्ण महाराष्ट्रभर जाईल, हे प्रकरण एवढं बाहेर पडत नाही. अशाच पद्धतीनं भूकंपग्रस्त प्रकल्पग्रस्त आहेत. प्रकल्पग्रस्तामध्ये तर लय मोठा फ्रॉड आहे, प्रकल्पग्रस्तामध्ये तर लय मोठा फ्रॉड आहे, लक्षात ठेवायचं. आपल्याकडे काही विद्यार्थी असे आहेत प्रकल्पग्रस्ताचे की त्यांच्याकडं जेवढे जेव्हापासून प्रकल्पग्रस्तांना आरक्षण दिले तेव्हापासूनच्या आतापर्यंतच्या सगळ्या पीडीएफ आहेत, सगळी लिस्ट आहेत त्यांच्याकडं. एवढी अपडेटमध्ये पोर आहे ना, ते पोरग असा विषय आहे की लिस्ट आली, फॉर एक्झाम्पल कोल्हापूर पोलीसची लिस्ट आले तर त्या कोल्हापूर पोलीसमध्ये जेवढी काही प्रकल्पग्रस्तामध्ये लागले त्या सगळ्यांची नावं पहिला त्यात आहेत का बघतात मुलं, तर ते मग ते मान्य करतात. नसेल तर मग त्याच्यावरती आक्षेप घेतात की बाबा हे प्रकल्पग्रस्त नाही पोर, हे भूकंपग्रस्त नाही पोर, हे दिव्यांग नाही आहे, यांना टायपिंग सर्टिफिकेट बोगस मिळवल्यात, दुसरीकडे कुठनं तरी ज्यांची मान्यता नाही त्यांच्याकडूनच मिळवल्यात. असे काही विषय आहेत, असे खूप विषय आहेत महाराष्ट्रामध्ये आणि ह्याला कोणाच तर पाठिंबा असतो, त्याशिवाय ह्या गोष्टी होत नाहीत. आणि दुसरी गोष्ट, विरोधी पक्षनेता असतील किंवा सत्ताधारी लोक असतील ह्याच्याकडे दुर्लक्ष करत असताना सु-, सुरुवातीलाच पूजा खेडकरच्या प्रकरणामध्येच एवढा मोठा पाठिंबा नाही भेटला. काही ठराविक लोक आहेत त्यांनी आवाज उठवलेला होता, नंतर नंतर त्यांना पाठिंबा दिला, नंतर नंतर त्यांच्या आईबाबाचे प्रकरण बाहेर पडलीत, नंतर सगळा विषय बाहेर पडला टोटली. एवढीच करोडी कोटीमध्ये संपत्ती असणारी महिला ओबीसी मधनं आरक्षण घेते, विचार करा. आणि त्यांना दाखला कसा उत्पन्नाचा मिळाला असेल एवढ्या एवढ्या कमीपेक्षा, त्यांना एन सी एल कसा भेटला भेटला असेल, जात वैधता प्रमाणपत्र कसं भेटलं असेल तुम्ही सांगा. हा विषय खूप वेगळा आहे टोटली. त्यामुळं सगळ्यांचं महाराष्ट्रात, महाराष्ट्र सोडून जे काही इंडियामध्ये सुद्धा म्हणजे भारतामध्ये सुद्धा जे काही क्लास वन ऑफिसरपासून class four office class four याच्यापर्यंत जागेपर्यंत सगळ्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन व्हायलाच पाहिजे. तीन चार महिने किंवा सहा महिने जाऊ द्यात, सहा महिने जाऊ द्यात, पण ह्याच्यातला गणित दहा ते पंधरा टक्के स्टाफ हा ऑटोमॅटिकली ह्याच वेळी बाहेर पडेल, लक्षात ठेवायचं. नसेल तर मग अवघड होणार विषय, लक्षात ठेवायचं. इथून पुढे सुद्धा सपोर्ट भेटेल. जर पूजा खेडकरचं प्रकरण जर पुढे गेलं नाही आणि तिला काहीतरी कोणी मदत केली, अरे सहा वेळा तिला बोलवलंय, मला अजून सुद्धा त्याच वेळी राग आलेला होता ज्यावेळी पूजा खेडकरचं प्रकरण आलेलं होतं त्यावेळी मी सुद्धा आवाज उठवणार होतो. पण आपलं पोलीस भरतीचा कंटेंट आहे त्यामुळे त्या मुलांपर्यंत आम्हाला कंटिन्यू ते तोच तोच विषय तोच तोच विषय सांगावा लागतो, परत दुसरीकडे आम्ही डायव्हर्ट होऊ शकत नाही. पण आमच्या पोलीस भरतीमध्ये सुद्धा किंवा बाकीचे जे काही आहे, फॉरेस्ट आहे किंवा जलसंपदा आहे किंवा जे काही डिपार्टमेंट आहेत वेगवेगळे महाराष्ट्रातले सर्व डिपार्टमेंटमध्ये सुद्धा असे काही प्रकरणं आहेत की ज्यांनी वाम मार्गाचा वापर करून, शॉर्टकटचा वापर करून ही जी सर्टिफिकेट आहेत ती सर्टिफिकेट मिळवून नोकऱ्या मिळवलेल्या आहेत. त्यामुळं माझा विषय अशा पद्धतीने आहे. मुलं मला वारंवार सर हे करत होते, मेसेज करत होते की सर याच्यावरती थोडंसं सांगा. तर याच्यावरती सुद्धा पदवीधर अंशकालीन असतील, अनाथ असतील, परत बाकी सगळ्या गोष्टी आहेत, भूकंपग्रस्त, प्रकल्पग्रस्त, आणि खेळाडू ह्याच्यामध्ये जास्तीत जास्त करून आणि दिव्यांगचा एक विषय, कारण की दिव्यांगसुद्धा इझिली मिळायला लागले आता, सगळेजण बघतोय समाजामध्ये. खरा विषय टोटली वेगळा आहे, क्रॉस व्हेरीफिकेशन हे झालंच पाहिजे आणि ज्यांचे ज्यांचे नाव येतील त्या सगळ्यांची उचलबांगडी लवकर होऊन बाकीच्या ज्या जागा रिक्त होतील तिथं प्रामाणिक विद्यार्थी लागावेत, एवढीच आपली अपेक्षा आहे, बाकी काहीच अपेक्षा नाही आहे. कारण की ग्रामीण भागातली मुलं किंवा गरीब गरजू मुलं आहेत जे त्या आशेवरती होती. विचार करा, पाठीमागचे वीस वर्षाचं जर काढलं तर ते वीस वर्षानं पोरगं आता मोठं झालं असणार आहे किंवा तो माणूस झाला असणार आहे, बरोबर. मग तो तिथं नोकरीला जाऊ शकणार नाही, पण त्याच्या जीवावर जो लागलेला आहे आणि वीस वर्ष सत्ता किंवा हे भोगलेला आहे, नोकरी भोगला भोगलेला आहे, त्या लोकांना शिक्षा काहीतरी झालीच पाहिजे आणि ज्यांनी दिलं त्यांना सुद्धा शिक्षा शंभर टक्के झालीच पाहिजे आणि त्यांची उचलबांगडी ही व्हायलाच पाहिजे, असं माझं वैयक्तिक मत आहे. सो ही गोष्ट खूप महत्त्वाची होती की गेले खूप दिवस झालं ते पूजा खेडकरचं प्रकरण गाजत होतं आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांना जे एम पी सी असेल, यू पी सी असेल, सगळ्यांनी जास्ती घेतलेली आहे. कारण यू पी सी सुद्धा विश्वास आत्ता राहिला नाही असं मी ज्यावेळी फिरतोय, काही लोकांना भेटतोय, तज्ज्ञ लोकांना, त्यांचा सुद्धा विषय त्याच पद्धतीनं झालाय की एम पी सीवरती सुद्धा विश्वास राहिना आणि U P C U P सीवरती सुद्धा विश्वास राहिना. हा विषय खूप महत्त्वाचा आहे. त्यामुळे हे जे भोंगळ कारभार चाललेत ते कुठेतरी थांबायला पाहिजे महाराष्ट्र किंबहुना देशामध्ये सुद्धा, हा माझा वैयक्तिक सल्ला आहे. सो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर शंभर टक्के व्हिडिओला लाईक करा, त्याच पद्धतीनं शेअर करायला विसरू नका आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला असेच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशी सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला स्टेप बाय स्टेप मिळत राहील. शेवटी सर्वांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथंच थांबतोय. धन्यवाद.